नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे जे थंबनेल तुमच्यासमोर मी आणलेलं आहे इंग्लिश, जे की तुम्ही सुट्ट्यात बोर झाला असाल आणि तुमच्या तुम्हाला काहीतरी करू इच्छिता, इंग्लिशचं काहीतरी शिकू इच्छिता, पण कोणत्याच चॅनलवर असे कोर्सेस देत नाही. आपण आत्ताच हा पहिलीच बॅच आहे आपली आणि हा कोर्स स्टार्ट केलेला आहे. याला कुठलीही शुल्क वगैरे काही नाही आहे, फ्री आहे आपल्या यूट्यूबला. फक्त तुम्हाला करायचं आहे काय तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून जेवढे व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह येत जातील ते वरतून नोटिफिकेशन तुम्हाला पडत्यान आणि तुम्ही ते पाहून तुमचं ग्रामर पक्क करणार. यामध्ये कोणते कोणते टॉपिक आहे, त्याची कालावधी किती किती कालावधीत आपण पूर्ण करणार आहोत, सुट्ट्यात टॉपिकचे नावं काय, परत ठीक डाऊट स्टेशन कधी घेणार आहोत, किती तारखेपासून बॅच स्टार्ट होणार आहे, बॅच किती सालाची आहे, संपूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ठीक आहे, पहा आता या ठिकाणी फ्री कोर्स आहे हा इंग्लिशचा, जो तुमचा ग्रामर आहे. भरपूर जणांचं ग्रामर कच्चं असतं, त्यामुळे त्यांना वाचता म्हणजे ग्रामरचे सेंटेन्सेस तयार करता येत नाही आणि ते अकरावी बारावीला तुमच्या फायद्याचं आहे. holidays course आहे हा मराठीमध्ये, आपल्याच भाषेमध्ये, लँग्वेजमध्ये संपूर्ण. जर तुम्हाला हिंदीतून लागत असाल तर हिंदी कमेंट करा, आपण हिंदी देखील व्हिडिओ टाकत जाऊया. ठीक आहे, आणि हा याची शुल्क कुठलीही नाही, हा कसा आहे बिलकुल फ्री आहे, बिलकुल फ्री आहे. ठीक आहे, आता कोणते कोणते टॉपिक याच्यामध्ये आपण घेणार आहोत, काय काय आहे हे संपूर्ण पाहूया. त्याआधी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी टॉपिक नेम मी आणलेले आहेत. टेन्सचा व्हिडिओ अपलोड केला आहे, पण मी ह्या डाऊट सेशनमध्ये परत तो व्हिडिओ घेणार आहे. पहा टेन्स टेन्स आपण घेणार आहोत. ठीक आहे, टेन्स भरपूर जणांचे कच्चे असतात, बाराही टेन्स लाईव्ह घेणार आहोत. Not only but also हे ग्रामरचा टॉपिक आहे, हा देखील समजून सांगणार आहोत. यूज दो ऑल्दो हा देखील संपूर्ण ग्रामरचे टॉपिक आहेत, हा देखील समजून सांगणार आहे मी. आणि यूज बट म्हणजे बट यूज कसे करायचे, डिग्री डिग्री भरपूर जणांना अवघड जाते, सुपरलेटिव्हचे कम्पॅरेटिव्ह, कम्पॅरेटिव्हचे पॉझिटिव्ह कसे रूपांतर करायचे ते संपूर्ण ह्या ह्या डिग्री टॉपिकमध्ये शिकवणार आहे. एबल टू, अनेबल टू, ठीक आहे, एबल अनेबल टू. आता या ठिकाणी पहा, ही देखील काही जणाला येत नाही, able to unable to, helping verb कोणतं जोडायचं ते देखील आपण पाहणार आहोत. नो सुनर दॅन हे देखील ग्रामरचा टॉपिक आहे. क्वेश्चन टॅग हा देखील भरपूर महत्त्वाचा टॉपिक आहे अकरावी बारावीच्या हिशोबाने. वाईस हा भरपूर जणाला येत नाही, त्यामुळे आपण हा देखील टॉपिक याच्यात घेतलेला आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट, डायरेक्ट इनडायरेक्ट देखील भरपूर अवघड जातं आहे खायला. आणि अजून काही अजून काहीमध्ये काय माहिती का, तुम्ही जे कमेंट करता आणि जे तुम्हाला टॉपिक अवघड जातील ते देखील घेतले जातील. ठीक आहे, आता पहा टेन्स हा एक पहिल्या दिवशी होईल, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, ठीक आहे, दहाव्या दहा दिवसाचे हे टॉपिक्स आपण दहा दिवस कंटिन्यू घेणार आहोत. आणि जर तुमचे काही क क्वेश्चन आलेच क्ली कमेंटमध्ये तर ते एक्सेट्रामध्ये आपण दोन तीन दिवस वाढू शकतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा डाऊट सेशन कधी राहणार आहे. पहा दर रविवारी, म्हणजे प्रत्येक संडेला, म्हणजे हे टॉपिक शिकून झाले की दोन आठवड्यात की आपण प्रत्येक संडेला काय दोन आठवड्यात डाऊट सेशन, दोन रविवारी डाऊट सेशन घेणार आहोत, ते बी लाईव्ह यूट्यूबला. मग तुमचे मी कमेंट वाचणार आणि त्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन आणि मार्गदर्शन तसेच तुमचे काही डाऊट सेशन त्या ठिकाणी डाऊट लाईव्हमध्ये सॉल्व करून टाकणार किंवा त्यामध्ये सेपरेट व्हिडिओ बनवेल भरपूर जणांचे कमेंट असतील तर. आणि ही कुठलंही कॉस्ट नाही, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मी, तरी पण एकदा सांगतो, हे फ्री आहे आणि याला कॉस्ट पण नाही. ठीक आहे, या सुट्ट्यात आता तुम्हाला काय शिकायचं आहे, संपूर्ण इंग्रजी व्याकरण. आणि या ठिकाणं तुम्ही जर हे व्याकरण शिकला तर तुमच्या हे फायद्याचं भविष्यात देखील आहे. ठीक आहे, आणि आता मी सांगतो या हे कधीपासून किती तारखेपासून स्टार्ट होणार आहे, याची लिंक कुठे येत जाईल, तर टेलिग्रामला लिंक येत जाणार आहे आणि स्टार्ट कधी होणार आहे हे पाहूया. पहा आता ही batch, this batch is start from ह्या तारखेला बारा चार दोन हजार चोवीस, तारीख लक्षात ठेवा, बारा तारखेला आपलं हे चालू होणार आहे. मी बारा तारखेला कम्युनिटी पोस्ट करणार आहे किती म्हणजे किती वाजता हे डाऊट सेशन असणार आहे. ठीक आहे, म्हणजे सॉरी ग्रामरचं टॉपिक असणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला बिनाशुल्क काम आहे, फक्त एवढंच करायचं आहे, चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. हे काही अवघड नाही मित्रांनो, खाली लाल कलरचं बटन आहे, आत्ताचा दाबा, जेणेकरून तुमच्यासमोर दहावी बारावीचे असेच टॉपिक येत जातील. दहावी आणि हे दहावीपुरतंच मर्यादित नाही, सातवी आठवी नववी दहावी मी संपूर्ण सांगतो अकरावी बारावीपर्यंत, म्हणजे सहा वर्ष तुम्हाला कंटिन्यू आहे. तुम्ही जर सातवीला असाल तर तुम्हाला आठवी नववी दहावी अकरावी बारावीपर्यंत उपयोग येईल, आठवीला असाल तर बारावीपर्यंत, नववीला असाल तर बारावीपर्यंत, दहावीला असाल तर बारावीपर्यंत उपयोग येईल, किंवा अकरावीला असाल तर बारावीपर्यंत. तुमचं संपूर्ण या ठिकाणी मी काय करणार आहे, डाऊट सेशन क्लिअर करणार आहे. ठीक आहे, आता त्यामुळे लाईक करा या व्हिडिओला, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि त्यांना देखील सांगा सबस्क्राईब करायला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया बारा तारखेला.